श्री दत्त कारखान्यास राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट पर्यावरण संवर्धन पुरस्कार जाहीर. गणपतराव पाटील. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे यांच्या वतीने दरवर्षी राज्यातील साखर कारखानदारीचे तांत्रिक गुणात्मक तुलना करून पुरस्कार जाहीर केले जातात. यावर्षी आपल्या श्री दत्त साखर कारखान्यास कैलासवासी आबासाहेब वीर सर्वोत्कृष्ट पर्यावरण संवर्धन पुरस्कार 2024-25 करता VSIच्या वतीने जाहीर करण्यात आला आहे. पुरस्काराचे स्वरूप मानचिन्ह, प्रशस्तीपत्र व रोख 1 लाख रुपये आहे. सदर पुरस्कार सोमवार दिनांक 29 रोजी होणाऱ्या VSIच्या वार्षिक साधारण सभेत समारंभपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. श्री दत्त साखर कारखान्याने प्रदूषण नियंत्रणासाठी आधुनिक व अद्ययावत यंत्रणा, पाण्याचा काटकसरीने वापर, पाण्याचा पुनर्वापर, सांडपाण्याचा वापर व त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात होणारी बचत, सांडपाणी शून्य उत्सर्जनाची योग्य अंमलबजावणी, वृक्ष लागवड, माती संवर्धनासाठी प्रयत्न, कारखाना कार्यक्षेत्रावर मोठ्या प्रमाणात जोपासलेला हरितपट्टा, परिसरामध्ये पर्यावरण संवर्धनासाठी केलेली विविध कामे व पर्यावरण व्यवस्थापनासाठी कुशल मनुष्यबळ इत्यादीची दखल घेऊन VSIच्या वतीने कारखान्यास हा पुरस्कार जाहीर केला आहे. यामुळे कारखान्याच्या नावलौकिकात भर पडली असून कारखान्यास मिळालेला हा 69वा पुरस्कार आहे, अशी माहिती कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी दिली. यावेळी कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, संचालक मंडळातील सदस्य, कार्यकारी संचालक MV Patil व खातेप्रमुख उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.